31वी सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा उत्साहात पार. खेळाडू वृत्ती, शिस्त आणि एकतेचा सुंदर संगम. सात विभागांचा सहभाग. मुख्यालय विभागाने पटकावली एकूण चॅम्पियनशिप. धडकत्या हृदयांनी, निर्धाराच्या ठिणग्याने आणि विजयाच्या उमेदीनं सजलेलं सांगली पोलीस मुख्यालय गेल्या काही दिवसात क्रीडांगण बनलं होतं. कारण होतं सांगली जिल्हा पोलीस दलाच्या अभिमानाची परंपरा असलेली 31वी जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा 2025. दरवर्षीप्रमाणे यंदाही या स्पर्धेने पोलीस दलातील खेळाडूंच्या अंगातील ऊर्जा, जिद्द आणि संघभावना उजागर केली. सांगली, मिरज, जत, तासगाव, विटा, इस्लामपूर आणि मुख्यालय या सात विभागामधील 150 पुरुष आणि 70 महिला खेळाडूंनी विविध क्रीडा प्रकारामध्ये सहभाग घेत मैदान गाजवलं. धावण्याच्या शर्यती असोत, गोळाफेक, कबड्डी, खो खो किंवा व्हॉलीबॉल, प्रत्येक खेळाडूने आपल्या घामाचा प्रत्येक थेंब संघाच्या सन्मानासाठी वाहिला. या भव्य स्पर्धेचे उद्घाटन पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्या हस्ते झाले. उद्घाटन सोहळ्यात त्यांनी आपल्या प्रेरणादायी भाषणात सांगितले, खेळ ही फक्त स्पर्धा नाही, तर ती एक जीवनशैली आहे. खेळ आपल्याला शिस्त, संयम आणि एकजुटीचे बळ देतात. पोलीस दलासाठी या तिन्ही गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत. त्यांच्या या शब्दांनी मैदानावरच्या प्रत्येक खेळाडूच्या मनात नवी उमेद चेतवली. स्पर्धेतील प्रत्येक दिवस ऊर्जा, उत्साह आणि स्नेहाचा झरा बनून वाहत होता. पराभवही खेळाडू वृत्तीने स्वीकारला जात होता आणि विजयीही संघाच्या सन्मानाने साजरा केला जात होता. हीच खरी क्रीडा मनाची ओळख. स्पर्धेचा समारोप मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विशाल नवाळे, जिल्हा परिषद सांगली यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. त्यांनी आपल्या भाषणात सांगितले, पोलीस दलातील खेळाडू केवळ समाजरक्षक नाहीत, तर ते प्रेरणादायक खेळाडूही आहेत. त्यांच्या चिकाटी आणि शिस्तीमुळे आजच्या तरुणांना नवसंजीवनी मिळते. स्पर्धेच्या शेवटी मुख्यालय विभागाने एकूण चॅम्पियनशिप पटकावत आपले वर्चस्व सिद्ध केले. विजेत्या संघावर कौतुकाचा वर्षाव झाला आणि सर्व खेळाडूंनी एकमेकांच्या यशाचा आनंद वाटून घेतला. या क्रीडा स्पर्धेतून सांगली जिल्हा पोलीस दलाने पुन्हा एकदा सिद्ध केले की शिस्त, समर्पण आणि संघभावना या त्रिसूत्रीवरच खरी शक्ती उभी राहते. ही स्पर्धा केवळ पदकांसाठी नव्हे, तर पोलीस दलाच्या एकात्मतेचा, मानवी भावनेचा आणि प्रामाणिक सेवाभावाचा उत्सव ठरली. खरंच घामाच्या थेंबात उमललेली ही स्पर्धा सांगली जिल्हा पोलीस दलाच्या गौरवगाथेत सुवर्णाक्षरांनी नोंदली जाईल.
आणि स्पर्धा सुरू झालेली आहे. 100 मीटर धावणे पुरुष विभाग. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत. वा, अत्यंत सुंदर रस्सीखेच चाललेले आहे. एक खेळाडू त्या मातीशी इमान राखून पळण्याचा, धावण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडा पाय घसरलेला आहे.
चला, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये अतिथींच्या वतीने स्वागत होत आहे. आणि ही स्पर्धा पार पडलेली आहे. 100 मीटर धावणे महिला सुरुवात. वा, धावपळीची आणि स्पर्धेची सवय घेतली आहे पोलीस परिवार.
पहिला नंबर.
आणि सुरुवात झालेली आहे लहान मुलींची स्पर्धा. वा, जोरदार न पडता पळापळ आणि धावपळ.
एक दोन तीन, या इकडे इकडे इकडे.
एक निघली होती एक अचानक.
चला, बँड चालू झाला. रनिंग चालत आणि खुर्चीवर डोळा ठेवायचा नाहीये. चालत चला, पळत चला, चालू नका. वा, जोरदार टाळ्या वाजवून स्वागत.
सर, या साईडला, या साईडला, इकडून.
कुलकर्णी साहेब, साहेबांना घ्या.
चला, दोन्ही मुख्य आपल्या जिल्ह्याचे अधिकारी आहेत, एक जिल्हा परिषद आणि एक पोलीस दलाचे जिल्हा प्रमुख.
सेंटरला येऊन दे. सेंटरला येऊन दे.
सोडा जरा रस्ते, सोडा जरा.
संगीत खुर्ची महिला
या रेषेच्या इकडं.
कार्ती आणि अभिनंदन आहे आपलं.
Best of three, best of three.
दोन क्रमांक काढण्यात आलेले आहेत.
30 सेकंद, तीन वेळा चान्स मिळेल.
हे जरा लहान मुलांनी बाजूला व्हा.
विसर्जनानंतर वळा चालू करायचंय.
हा रस्सीखेच कठीण आहे. वा, हैया हैया. आणि खेळाडूंनी संचलनासाठी तयार व्हायचं आहे. ताबडतोब जिल्ह्याच्या बाजू थांबायचं आहे. आणि आता नरवाडे सरांचा संघ विजयी झालेला आहे.
संकेत सर झालेलं आहे. संकेत सर मागे उभा राहा.
तुझ्या मागे तयार व्हा. एक सुंदर छायाचित्र अत्यंत स्पोर्टच्या सर्व ड्रेसमध्ये. अधिकारी खास म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि संदीपजी घुगे मान्यवरांनी मंचावरती यावं. प्रमुख पाहुण्यांनी स्टेज आणि या संचलनाचं खास नेतृत्व या ठिकाणी करतायत. विविध रंगामध्ये आत्मविश्वास एक खिलाडू वृत्ती आणि स्पोर्ट्स या स्पर्धा 39वी सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा 2025 समारोप आणि बक्षीस समारंभामधला हा संचलनाचा सुंदर सोहळा. खूप स्वागत आहे, हार्दिक स्वागत, स्वागत आहे. त्यानंतर लहान गट मुली, पालकांनी समवेत यायला हरकत नाही आहे. आनम चांद मुजावर लहान गट मुलीमधील प्रथम, शर्मी सोहेल कार्तियानी द्वितीय क्रमांक आणि अद्विका अशोक चौगुले लहान मुलीमध्ये 30 मीटर मध्ये तृतीय क्रमांक. लहान गट आणि मुलींच्या आणि मुलींच्या या दोन्ही विजेत्यांचं अभिनंदन. कार्तियानी आणि तृतीय क्रमांक अद्विका अशोक चौगुले. लहान मुली निकाल क्रमांक आपण या सीमा अमोल घोळप मुख्यालय सोहेल कार्तियानी द्वितीय क्रमांक विजेते संघ. फुटबॉल खेळाचा
इस्लामपूर विभाग. चला पुढे. त्याच्यानंतर पुढे आहे मुख्यालय विभाग.
जरा थांबा पाठीमागं थोडं. थोडी पाठी मॅडम, थोडी इकडे या. ओके. थोडं पाठी.
कबड्डी पुरुष सांगली विभाग. खो खो महिला विटा विभाग.
महिला खेळाडू अंजली पांगे. खेळाडू आहे साहिल शिंदे. साहिल शिंदे पुरुष उत्कृष्ट खेळाडू. त्याच्यानंतर आपण एक राष्ट्रीय पदक विजेते खेळाडूंचा सत्कार करणार आहे. श्रीकांत प्राप्त विजेता खेळाडू विशेष सत्कार करण्यात येत आहे.
आणि यानंतर जीवन गौरव पुरस्कार 2025 सुनील पांडुरंग जाधव, आशिया रग्बी स्पर्धा 1998 सिंगापूर पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. सुनील पांडुरंग जाधव, जोरदार स्वागत. आणि आता जनरल चॅम्पियनशिप महिला विभाग मुख्यालय विभाग, जोरदार स्वागत. जनरल चॅम्पियनशिप
बोर्ड घेऊन खाली बस. ए, बोर्ड घेऊन खाली बस ना गुडघ्यावर.
जनरल चॅम्पियनशिप महिला विभाग मुख्यालय, अभिनंदन आहे. आणि त्यानंतर जनरल चॅम्पियनशिप पुरुष मुख्यालय विभाग, पुन्हा एकदा स्वागत. आणि उपविजेता संघ रसिको स्पर्धेमध्ये विशाल नरवाडे संघ हा विभाग द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. रसिको स्पर्धा विजेता संघ.
सदर स्पर्धेचे आयोजन हे दिनांक 13/10/2025 ते 15/10/2025 या दरम्यान आयोजित करण्यात आले. सदर क्रीडा स्पर्धेमध्ये मुख्यालय विभाग, सांगली विभाग, मिरज विभाग, इस्लामपूर विभाग, जत विभाग, विटा विभाग व तासगाव विभाग हे सांगली पोलीस दलातील 7 संघ सहभागी झाले असून अंदाजे 200 खेळाडू हे जिल्हा क्रीडा स्पर्धेसाठी सहभागी झाले आहेत. आतापर्यंत सांगली पोलीस दलातील 21 पोलीस अंमलदार खेळाडूंनी अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये एकूण 37 पदक प्राप्त केले असून त्यामध्ये 8 सुवर्ण, 11 रौप्य व 19 कांस्य पदक पटकावलेले आहेत. जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा यामध्ये hockey, football, basketball, volleyball, handball, kabaddi, kho kho या सांघिक खेळाबरोबरच ॲथलेटिक्स, पुरुष, महिला, कुस्ती, जुदो, बॉक्सिंग, जलतरण, वेटलिफ्टिंग इत्यादी स्पर्धा घेण्यात आलेल्या आहेत. जिल्ह्यातील सर्व संघ यामध्ये सहभागी झाले असून सदर स्पर्धेमधूनच गुणवंत व उत्कृष्ट खेळाडूंच्या परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेसाठी जिल्ह्याचा हा संघ निवडला जाणार आहे. कोल्हापूर परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये सांगली जिल्ह्याच्या संघाने एक वेगळे स्थान निर्माण केले असून या त्यांच्या कामगिरीचा ठसा उमटवलेला आहे. सांगली जिल्हा संघाने एकूण 25 वेळा कोल्हापूर परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये विजेतेपद मिळवलेलं आहे. ही अतिशय उल्लेखनीय बाब आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा तसेच अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धा यामध्ये सांगली जिल्ह्यातील पोलीस खेळाडूंनी विविध नैपुण्य मिळवलेले आहे. सदर क्रीडा स्पर्धेत भाग घेताना सर्व खेळाडू खेळाडूवृत्तीचा परिचय देऊन पंचांनी दिलेल्या निर्णयाचा मान राखून चांगल्या वातावरणात या क्रीडा स्पर्धा पार पडलेल्या आहेत. सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धेत प्रत्येक विभागाचा खेळाडू भाग घेणार असून यामध्ये गुणवंत खेळाडूंचा बहुसंख्येनं समावेश आहे. चालू वर्षी कोल्हापूर इथे होणाऱ्या कोल्हापूर परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेत आपण सर्वांनी एकत्रित मिळून सांगली जिल्हा संघास सर्वसाधारण विजेतेपद मिळवून द्यावे अशी इच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो. सांगली शहरात यंदाच्या सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा 2025 आपल्या सर्वांच्या सहकार्याने पार पडलेल्या आहेत. तरी स्पर्धेच्या निमित्ताने स्पर्धेसाठी व स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व अधिकारी व खेळाडूंचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
स्वागत होतात. आणि यानंतर प्रमुख अतिथी माननीय विशाल नरवणे सर यांनी आपल्या क्रीडा स्पर्धेच्या समारोप आणि पारितोषिक वितरण सोहळ्यानिमित्त.
स्पर्धा 2025 या समारोप समारंभ व कार्यक्रमाच्या निमित्ताने आज येथील स्पर्धांचा आणि येथील सर्व खेळाडूंचा सक्रिय सहभाग बघून आणि माननीय SP सरांनी त्यांच्या प्रस्तावनेमध्ये मांडल्यानुसार सांगली जिल्ह्यातील पोलीस दलातील खेळाडू आणि त्यांनी भूतकाळात खेळाडू म्हणून पार पाडलेली कामगिरी अतिशय कौतुकास्पद आहे. सर्वप्रथम मी SP साहेबांचं मला आजच्या कार्यक्रमाला आमंत्रित केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि मी IAS मध्ये याच्या अगोदर 4 वर्ष IPS होतो. आज मला या निमित्ताने 2016 ते 20 IPS असताना अशाच प्रकारे पोलीस दलातील विविध क्रीडा स्पर्धांना जाण्याचा योग यायचा. आज तो सुवर्ण क्षणांची उजाळणी माझ्यासाठी वैयक्तिक रूपात या निमित्ताने झालेली आहे, त्याबद्दल मला एक सुखद आनंद आहे. या खेळाडूमध्ये या स्पर्धा घेताना एक आनंदाची बाब अशी असते की हँडबॉल सारखे, हॉकी सारखे, बास्केटबॉल सारखे असे विविध गेम जनरली जे आपण क्रिकेटच्या पलीकडे फार कमी जातो, अशा विविध खेळांचा यामध्ये समावेश आहे. तेही बघून फार आनंद झाला. यासोबत सोबत पोलीस दलातील आपले सर्व अधिकारी, कर्मचारी, बंधू भगिनी आपली दैनंदिन आणि अतिशय चॅलेंजिंग ड्युटी पार पाडत असताना पोलीस दलातील हा दुसरा एक भाग जिथे आपल्या सर्वांगीण विकासासाठी पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाने आपण सर्वांना ही संधी आणि आपण त्याचं चांगला सोनं करून आपलं जे खेळातले आपले कौशल्य आहेत ते आज मैदानावर दाखवले, ते बघूनही आम्हाला फार आनंद झाला. आणि या पलीकडे जे कोल्हापूर परिक्षेत्रामध्ये आणि राज्यस्तरीय आपल्या स्पर्धा होणार आहेत त्यासाठी मी आपल्या सर्वांना आता शुभेच्छा देतो. आणि पोलीस दलातील अधिकारी कर्मचाऱ्यांसोबत सोबत त्यांच्या परिवारातील त्यांचे सदस्य, त्यांची मुलं, त्यांनाही या निमित्ताने मैदानावर येऊन याच्यात सहभागी होण्याचा आनंद घेता आला. पुनश्च एकदा मी सर्व पोलीस विभागाचे आभार व्यक्त करतो, थांबतो आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.